नगरमधील भिस्तबाग चौकात शिवजयंतीनिमित्त शिवप्रहार संघटनेनं आयोजित केलेल्या जयंती उत्सवाची सांगता रविवारी झाली. शेवटच्या दिवशी विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचा शिवजलसा कार्यक्रम झाला. शिवप्रहार संघटनेच्या वतीनं सावेडी उपनगरातील भिस्तबाग चौकात आयोजित शिवजयंती उत्सवाची सांगता रविवारी झाली. शेवटच्या दिवशी विद्रोही शाहीर आणि विचारवंत संभाजी भगत यांचा शिवजलसा कार्यक्रम झाला. यावेळी पद्माताई गांगर्डे, आशा साठे, सुशीला गुंजाळ, आशा अनारसे, संगीता भोर, पूजा गांगर्डे आदी महिला पदाधिकाऱ्यांसह संघटनेचे अध्यक्ष संजीव भोर, अविनाश गुंजाळ, दीपक शिंदे, राजेंद्र कर्डिले, Sandeep Sansare, बाबाजी शिंदे, नितीन ढाळे आदी उपस्थित होते. भगत यांनी आपल्या दमदार सादरीकरणातून छत्रपती शिवरायांचा दैदिप्यमान इतिहास जिवंत केला.
पंगतीला तुझ्या मी बसावे कसे, हवे तर तुला पाळणा तू बदल, अर्भकाचे मी आकार बदलू कसे, बदलू कसे.
अर्भकाचे मी आकार बदलू कसे.
अरे कोण आहे ते? अरे हे पालखीचे भोई, अरे हे पालखीचे भोई, अरे यांना आईची ओळख नाही, यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे
यांना आईची ओळख नाही,
हे पालखीचे भोई.
चाल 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 चाल, जिथं जिंदगी जागते, चल, जिथं जिंदगी जागते त्यांची लेखणी पोचत नाही,
पालखीचे भोई,
यांना आईची ओळख नाही, चल चल.
पालखीचे भोई, यांना आईची ओळख नाही, हे पालखीचे भोई.
आणि कलाकारांना योग्य काम देणार. एक राजा या महाराष्ट्रात झाला, त्याला माहित होतं की मी ज्या अंगावर भरजरी वस्त्र लिहून घातलेले आहेत, लिहिलेले आहेत, पायामध्ये जो जोडा घातलेला आहे, हातामध्ये तलवार घेतलेली आहे, हे बनवणारे माझे माणसं आहेत. त्यांच्याबद्दल कृतज्ञता होती. आणि म्हणून महाराजांनी जे शाहीर त्यांच्या पदरी होते ते फक्त युद्धाचंच कथन करत नव्हते. मी जावळीचा आहे, साताराची जावळी आहे ना, जावळीचा आहे. या जावळीच्या खोऱ्यामध्ये अजूनपर्यंत शाहिरीची परंपरा आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे. आणि त्यांनी हे सगळे शाहीर रात्र रात्र गाऊन या देशावर ज्या ज्या वेळेस आक्रमण झाली आहे, मग ते आक्रमण ब्रिटिशांची असोत किंवा अलीकडे अमेरिकेची असोत, हे सगळे शाहीर उभे राहतात, कारण हे सगळे शाहीर त्यांना माहिती आहे. छत्रपतींनी एक सांगितलं, ज्याचं खाता ज्याचं खाता मीठ त्याची काय करा, त्याची कामगिरी करा नीट. अरे या शेतकऱ्यांनी या साहित्यिकांना भाकरी बनवून दिल्या, या देशातल्या गाव कुसाबाहेरच्या माणसांनी ढोरं ओढली, मेलेली चामडं कमावलं आणि जणू काय स्वतःची चामडी उतरवून त्याचे बूट त्यांच्या पायामध्ये घातले.
या कार्यक्रमात शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवप्रहार संघटनेच्या वतीने अहमदनगर शहरात सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सतरा या कालावधीत तीन दिवसीय शिवजयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागील अकरा वर्षापासून आम्ही हा शिवजयंती उत्सव या ठिकाणी साजरा करत आलेलो आहोत. हे वर्ष बारावं वर्ष आहे. या शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने प्रबोधनाचे कार्यक्रम सातत्याने आयोजित केले जातात. छत्रपती शिवरायांचा विचार तळागाळातल्या घटकांपर्यंत पोहोचावा हा या उत्सवाचा प्रमुख उद्देश आहे. आज तिसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजे शिव एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी महाराष्ट्र आणि देशभर चळवळीत ज्यांचं नाव आहे ते विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचा शिवजलसा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय प्रचंड प्रतिसाद या कार्यक्रमाला अहमदनगर शहरातल्या नागरिकांकडून, शिवप्रेमींकडून मिळत आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वीच महिला, मुले, ज्येष्ठ यांची गर्दी या ठिकाणी झालेली आहे. हजारो लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. अनेक प्रबोधनाच्या कार्यक्रमांना अशा पद्धतीने प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. एक चांगला पायंडा या ठिकाणी शिवप्रहार संघटनेच्या माध्यमातून निर्माण झालेला आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.